दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी जी एस विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाळी येथे त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री ज्ञानेश्वर इंदासराव, प्रभारी केंद्र प्रमुख बामखेडा बीट, प्राचार्य श्री एस डी भोईसर, पर्यवेक्षक श्री व्ही आर पाटील व सर्व ज्येष्ठ शिक्षक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. विद्यालयाचे सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर वृंद यांनी त्रिवार अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कनिष्ठ व्याख्याते श्री सी आर बिराडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर वृंद, सांस्कृतिक समिती व सर्व विद्यार्थी बाळगोपाळ यांचे अनमोल सहकार्य लाभले.
रामू ते प्रेमाने म्हणायचे रमाईला की तुझ्यासाठी मी काय काय आणू. आजकाल जर विचारलं की नाही, मला फक्त तुम्ही परत या सुखरूप हाच भेट द्या, हीच वस्तू भेट द्या, अशा त्या त्यागाने म्हणाली होती. माता रमाईला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिक्षणाला राहून दे, रामू म्हणाली, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की नाही, हे घे तुला काम. रमाई म्हणते की ठीक आहे मी घेते म्हणे, पण हे दोन रुपये मी जपून ठेवील आणि ज्या दिवशी तुम्ही परदेशातून शिक्षण घेऊन यशस्वी होऊन कलेक्टर होऊन म्हणजे त्याग त्यांनी केलेला होता. आणि या त्यागाने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात शिक्षण घेताना कुठलंही व्यत्यय येऊ नये म्हणून माता रमाई सुद्धा बाबासाहेबांना कळवलं नाही, एवढी ही त्याग मूर्ती. आणि त्याच पद्धतीचा त्याग केलेला आहे. एकदा काय झालं, रमा आई मरणाच्या एक दिवस अगोदर, त्याच्या एक दिवस अगोदर रमाईला खूप त्रास होत होता. तिला शहर बाजूच्या खोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तक वाचतायत, म्हणजे दोघांचा किती केवढा मोठा त्याग आहे. रमाईने ते पाहिलं, नौकराला सांगितलं की बाळा इकडे ये, मला खूप त्रास होतो आहे, बाबांना जरा माझ्याजवळ बोलव. नौकर गेला, बाबांना सांगितली रमा. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या रमाईच्या हातात हात घेतला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात.